राष्ट्रवादीतील बंडखोरीनंतर अजित पवारांनी आपल्या आमदार सहकाऱ्यांसह भाजपसोबत सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राष्ट्रवादीत अजित पवार विरुद्ध शरद पवार असे दोन गट निर्माण झालेत. मात्र आता या दोन्ही गटातील नेते स्थानिक पातळीवर एकमेकांवर टीका करताना पाहायला मिळत आहेत. याची सुरुवात बीड जिल्ह्यात पाहायला मिळाली. शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवार गटाचे नेते तथा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केला. राष्ट्रवादीमध्ये असताना भाजपच्या नेत्यांची मिमिक्री करणारे आता हर हर मोदी म्हणू लागले असल्याचा खोचक टोला आमदार संदीप क्षीरसागर यांनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता लगावला. ते नक्की काय म्हणाले ऐकूयात.
आज तर तुम्हाला सांगतो की कुणाचे भाषणच बघू वाटत नाही. एका महिन्याआधी काय भाषण करायचे सगळे लोक, पर असा हवा हात, पर तसा हात. आज तुम्ही त्या विचारावरती निवडून आलेले, आज तुम्ही त्या पवार साहेबांच्या पुरोगामी विचारामुळे निवडून आलेले. आणि जसंच मंत्रीपद आलं, हर हर मोदी. किती फरक आहे तात्या, मी खोटं बोलतोय का? हा, म्हणजे तुमच्यासारखे ज्येष्ठ लोक, म्हणजे तुम्ही काकूंसोबत कुणी नसता असताना तुम्ही आशीर्वाद दिलेत आणि मला सुद्धा मला अभिमान आहे, आज मी नातू म्हणून तुम्ही मला आज आशीर्वाद देण्यासाठी व्यासपीठावरती आले. येवल्याची सभेचा उल्लेख महबूब भाईंनी केला, सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष त्या सभेकडे होतं आणि ही परिस्थिती खरी होती की काही यंत्रणा नसताना सुद्धा तिथं लोकांचा उत्साह आणि तिथं लोक तिथं जमलेले आहेत. आणि आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे साठे साहेब की आता जी दिशा आणि भूमिका काळामध्ये पवार साहेबांचं ती शैली आहे आणि पूर्ण विचार करून त्या दिशेने तो तो ते ठिकाण आपले बीड जिल्ह्याला दिले आहे, बीड मतदारसंघाला दिले आहे, मधलं ठिकाण असल्यामुळे. म्हणून येणाऱ्या सतरा तारखेला दुपारी बारा वाजता, आता ही खरं बघा तुम्हाला सांगतो, सगळ्यांच्या मनात खतखत आहे. म्हणजे मी ही भूमिका पहिला आमदार म्हणून घेतल्यानंतर मला सोशल मीडियावरती एकही कमेंट निगेटिव्ह नाही, मला एकही माणसाने कुणी म्हणलं नाही की तुम्ही काय ह्या गोष्टीचा विचार करा. आणि जर दुसऱ्याचं तुम्ही परिस्थिती बघितली तर जगाच्या पाठीवरती त्यांना काय काय बोलणे द्यावं लागले, ही परिस्थिती महाराष्ट्राने सगळ्यांनी बघितली. पण आता फक्त सोशल मीडियावरती किंवा ह्याच्यावरती कमेंट्स करून चालणार नाही. आम्ही काही आमच्यासाठी बोलत नाही. आज ज्या पवार साहेबांमुळे उभा महाराष्ट्र उभा आहे, त्यांच्या पुरोगामी विचारामुळे आज महाराष्ट्र टेकलेला आहे. आज त्यांच्यासाठी आपल्याला बीडला तिथे जमायचंय. आज सर्वजण ताकदीने आणि बीड मतदारसंघ तर मी ताकद लावलेलीच आहे, माझा लहान जीव आहे, पण मला तुमची सुद्धा गरज लागणार आहे, युवकांच्या ताकदीची गरज लागणार आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज लागणार आहे. त्याच्यामुळं कळकळीची विनंती आहे की सतरा तारखेला दुपारी बारा वाजता माने कॉम्प्लेक्स इथं मोठा मी मैदान केलेलं आहे. एवढंच मी आपल्या सर्वांना निमंत्रण देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीनंतर पुन्हा एकदा शरद पवार मैदानात उतरणार आहेत. पक्षात बंडखोरी करणाऱ्या म्हणजेच अजित पवारांच्या गटातील महत्त्वाच्या नेत्यांच्या जिल्ह्यात शरद पवार सभा घेत आहेत. याच पार्श्वभूमीवर शरद पवारांची सतरा ऑगस्ट रोजी बीडमध्ये जाहीर सभा होणार आहे. तर या सभेची तयारीची जबाबदारी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर आहे. त्यामुळे बीडच्या सभेत शरद पवार धनंजय मुंडे यांच्याबद्दल काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.